कन्नड तालुक्यातील गोकुळवाडी हे गाव लगभग 40 वर्षापासून रस्त्यापासून वंचित असून 800 लोकसंख्या असलेल्या या वस्तीवरील नागरिकांना रस्त्याअभावी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
येथील स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार तब्बल 40 वर्ष उलटूनही आमच्या गावाला रस्ता नाही. येथील नागरिक हैराण असून विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यास प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक राजकीय पुढारी नुसते आश्वासन देतात आणि निवडणुकीपुरते येतात असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन येथील नागरिकांच्या समस्या सोडवाव्या अशी गावकऱ्यांकडून प्रतिक्रिया येते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
तिथं गाड्या मोटरसायकलसुद्धा चालू शकत नाही. आणि मेन हा एक आणि याच्या पाठीमागे एक जो आहे 1 किलोमीटरवर ते पाणी पडल्यानंतर त्याच्यात पाणी जातं डोक्याच्या वर फिरून, तर तिथूनही निघू शकत नाही. 3-3 4-4 दिवस आमचा गावासंग संबंधच तुटून जातो. तर आम्हाला हा रस्ता एवढा जर शासनानं कोणीही हो कुठल्याही नेत्यांना जर आम्हाला आश्वासन दिलं की बुवा हे करून देतो आणि त्यांनी जर काम त्वरित चालू, आश्वासनच नाही पाहिजे, काहीतरी याचं सुरुवात तरी करून द्यायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणारच आहे.
15 दिवसापूर्वी माझे चुलत भाऊ रमेश बाबुराव चव्हाण यांना सर्पदंश झाला होता आणि पाऊस इतका चालू होता की रस्ते नदीला पूर आलेले होते आणि नदीवर पूर नसल्या कारणामुळे आम्ही वेळेवर दवाखान्यात नेऊ शकलो नाही आणि आणि त्याला टायमावर आम्ही उपचार करू शकलो नाही. ह्या कारणामुळे ते माझा चुलत भाऊ दगावला आहे. तरी आम्हाला सरकारने एवढी दखल घ्यायला पाहिजे की आमचं त्वरित रस्त्याचं काम करायला पाहिजे.
डोंगरामध्ये गेलं, ढोरं सोडले आणि चुलता होता सांग, मोठा भाऊ होता, त्यानं पाहिलं. घरी येऊन मला म्हणतो, काकू शंकर कुठं आहे? म्हणलं भाऊ तुझ्या संग गेला, म्हणलं तुला दिसला नाही का? त्याची चढत जीव गेला त्याचा आणि घरी उचलून आणलं. दवाखान्यात नेला, आम्हाला सापडलं नाही. वारले दोन्ही पोरं वारले माझे. कोणी आलं तर आम्ही मतदान करणार नाही. आम्हाला फुलं पाहिजे ना, वाटं चांगली पाहिजे.